कि नहीं, तो सही बताओ, झूठ बोला तो हम कहें भाई, अगर मान ला हम गलती से धोखे से बताएं, जब तक बात भाई, ओके बाद हमसे कोई बात नहीं भाई, तो हाँ? और कैसे बात भाई? काहे खातिर? काहे खातिर? अब हमरे पहले ऊपर लिया हुआ काम छोड़ के। यहाँ भड़कावत है ना, हमसे तोहसे का काम तू करत है, तब बातचीत होत नहीं, हम खुदे जल्दी बातचीत नहीं करी के उसे हम मलाड में। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है, बातचीत करा, लेकिन हम मलाड में ही तुम्हारा बस तो नहीं करी के उसे ज़्यादा बातचीत और ना आई। नहीं तो तू तो कही दा कि का बता दे, तो ऊपर विश्वास लिया कि हम तो इधर उधर हम चलब लड़वा। हो गया, इनके नशा हो गया, ऊपर चल, छोड़ भैया, इनका करा ही जरूर करा।
ते दर 3 महिन्यांनी
अब चालू कर दिया तुम्हारा इनकम ना समझ में आई, का हम कहीं का नहीं।
ते टॅक्स.
हाँ, तो कैसे का करना, कोई काम करे लगा, अबे तक शांति से काम करत रहा, अबे तक शांति से काम करत रहा। अब का कहा था कि अब आई और हमसे जब पहले एक पहले मुलाकात करे तो खुदे कहा कि हम कंपनी कही थी हमका दे दे चलावे के, हम पैसे ना चलाओ, हमारी तबीयत नहीं सही आया। तू अगर मानता था, तू अगर मानता था भाई, तो सही चीज है ना, हम कोई गलत है नहीं ना भाई। हाँ भाई, व्यवस्था करके अपन हम बैठा ही, गलत बात तो है नहीं कि हाँ, हाँ। तू इतना दिन से भाड़ा मारा था, सुना? हाँ। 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 अरे बात बराबर, तो उनसे बोला भाई कि पैसा का नहीं तो ऊपर कर खाना पीना बनाना है। अरे ऐसा नहीं है यार, 1000-500 खातिर का बात में ना रही। हाँ। भगवान जाने, ऐसा नहीं कि क्या कहते हैं, कौनो भी है, भाई, डीजल डलाई कि ना डलाई, भाई, गाड़ी खड़ी हो जाए, अगर ना तुरंत आ जाए, 40,000, 1000-500 हम बात करती, 10, 20, 50।
ओम नमो आदेश, अलख निरंजन आदेश.
तुरंत ना आई, गाड़ी खड़ी होए भर, बस 1 मिनट।
सर्वांना ओम नमो आदेश.
चाहे हमार सेठ हो, चाहे जो हो।
ओम नमो आदेश, अलख निरंजन आदेश. पंढरपूर ते मायणी, मायणीवरनं विटेला रेवणसिद्धनाथांच्या दर्शनासाठी आम्ही जात आहोत.
10 वर्ष चांगलं चाललं तर त्या 10
आदेश.
100च्या पटीतही
ओम नमो आदेश अलख निरंजन. ओम नमो आदेश.
म्हणजे मी किती 10,000चे
रेवणसिद्धनाथांच्या दर्शनासाठी विटा सांगली येथे जात आहोत आम्ही.
10,000. आता त्या हजाराची
इथून कमीत कमी 60-70 किलोमीटरवर आहेत.
म्हणजे त्या हजाराची वाढ किती झाली?
सकाळी आम्ही लातूरहून निघालो आहोत.
नाही, 100 रुपये, 10 रुपयाचा 750.
ओम नमो आदेश.
असे हजार आहेत. तर हजार गुणिले 750 किती झाले? एक, दोन, तीन, चार, चार 75ला चार.
आता तुम्हाला जवळून पवनचक्क्या दाखवतो मी. एकदम जवळून दिसतो तुम्हाला.
हम का है का अपने खातिर नहीं कहीं पूछत रहे का कहे तुम बताए।
5च मिनिटामध्ये. घाटामध्ये आहेत, रेंज असते की नाही सांगू शकत नाही, पण बहुतेक तिथे रेंज धरपकड करते दरवेळेसच्या अनुभवानुसार. तरी पण बघू रस्त्यामध्ये ना निसर्गाचा नजारा किती छान आहे तिथे तुम्हाला दिसेल. जे कोणी ऑनलाईन बघत असतील व्हिडिओ
वो दिन देखा नहीं दीना सुना
त्यांना विटेला जायचं असेल तर पंढरपूर मायणी रस्ते येऊन एक आटपाडी रस्त्यावर तिकडून जाऊ शकतात नाथांच्या दर्शनासाठी.
उनके मन में शंका हुई कि हम कहें होगा तो का बात बोल रहे।
आणि सरळ तुम्ही मायणीवर नाही जाऊ शकता, रोड चांगला आहे, पण मायणीवर नाही विटेसाठी थोडाफार रोडचं काम चालू आहे.
तो का नहीं
आता तर हा सध्या मायणीपर्यंत हा रोड चांगला आहे, सिंगल रोड आहे.
<laughs>
फोन आला होता एक.
लेकिन अपन आदत नहीं किसी के लिए करना है। हम बस जाने के इतना कि हम ऊपर वाला हमको करिए, नहीं
आपण आता 5 मिनिटात समोर जे डोंगर दिसत आहे तुम्हाला दाखवतो.
हम किसी को का कहते ना गलत करेंगे ना गलत बर्दाश्त करेंगे।
हे डोंगर दिसत आहे समोर रस्त्यावर.
हाँ.
तिथे पवनचक्क्या दिसत आहेत, एकदम जवळ दिसतील आपल्याला आणि तिथला निसर्ग पण खूप छान दिसतो नाही का, लय भारी. ऊन कडक पडलंय. पंढरपूरवरून आलो आता आम्ही, चंद्रभागेला महापूर आलेला आहे. चंद्रभागेला महापूर आलेला आहे. म्हणजे पूर्ण पुंडलिकाचं मंदिर त्या अर्ध्याच्या कळसापर्यंत पाण्यात आहे मध्ये, इतकं पाणी होतं.
40 रुपये पाव.
नजारा तुम्हाला दिसेल आता थोड्याच वेळात. आणि मायणी हा रस्ता छान आहे, कुठं खड्डे नाही रस्त्यावर, काहीच नाही, एकदम छान प्लेन. पण जसं आपण मायणीवरनं विटेसाठी लेफ्टला टर्न घेऊ, यावेळेस मात्र रस्ता खूप खराब आहे. रस्त्याचं कामही चालू आहे तिकडे.
तुम्हारे से फोन करत है।
मागे सर्व यात्रेकरू बसलेले आहेत. आपले नाथभक्त प्रवास करून कोणी कोणी बडबड करत आहे.
हवाई हम पूछी।
गाणे, नाथांचे गाणे चालू होते.
पूछी कि का है, हम कहाँ है।
आता शांत झाले सर्व, त्याच्यामुळं टेप रेकॉर्ड बंद ठेवला.
बताओ सही सही ना कि भाई का भा, नहीं तो बताओ हमका, हम देई 1000 2000 का हम।
लॅपटॉप चालवण्याचा काही संबंध नसतो, हे चाललं पाहिजे.
आता आपण जातोय. हे बघा निसर्ग, छान असा निसर्ग, ढग पण भरलेले, पण ऊन कडक पडले दिसतंय.
SSC B.Ed झालेले जे आहेत,
ते
त्यांना सुद्धा करावंच लागतं ना लॅपटॉपवर.
गोरक्षनाथ
भाई, जैसे हम भाई, पता नहीं क्या भाई ना कि सांप मर जाए, लाठी का करना टूटे वाला काम करा था, तो हम काम ही हटा दिया, मतलब हम
मशान. चला पटापट ऑनलाईन या.
ना, जौन
आतमध्ये ते मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
तो हमका फिर
या चक्क्या ज्या आहेत, दरवेळेस मी बघत असतो.
हाँ, बताओ। हाँ, बोला।
हे बघा, एकदम जवळून दिसतील नाही का आपल्याला.
हाँ, ठीक है। हम कहे भाई, तुमने भाई हमको कहा था, तो हम कहे हम कुछ कहा नहीं है, बस नहीं तो
त्या इतक्या लांब म्हणजे 2-3 किलोमीटरवर असतील.
अब लाया हवा ठीक हो गई।
जे राहील त्यांना दिसेल.
निकल गई सब।
जे नाही राहणार त्यांना नाही दिसणार. इकडे येऊनच बघावं लागेल.
कुछ नहीं समझा तू, बताइए। बतावा तू।
लाईव्ह चालू आहे. छान असा नजारा.
अरे भाई। हाँ, बताओ।
त्यांच्याकडून तुम्हाला SBI card मिळतात. SBI कडून तुम्हाला
इकडे डोंगराळ भाग असल्यामुळं पवनचक्क्यांचं काम चालू आहे. भरपूर पवनचक्की बसवायचे काम चालू आहे. झालेलं आहे इकडे पण.
कहाँ पे? हाँ।
आज आमचे एक ना आम्हाला पंढरपूरमध्ये त्यांनी सत्कार केला. पांडुरंगाची मूर्ती भेट म्हणून पांडुरंगाचं दर्शनही झालं.
अपन विद्वान है ज्यादा, तो फिर दूसरे से बात करा था हमारे।
हे बघा, आपल्याकडे पोळ्याचे बैलच गेले, इकडे चरताय अजून शेतामध्ये.
एक बार हम बोल दिना किसी को हम लाइन नहीं लेना बताए।
नहीं उठाया। जब विश्वास नहीं तो फिर आगे सवाल।
Incoming call from Ishwar B identified by Truecaller.
कोई उनके पीछे।
फोन आला होता एक मध्येच गुरुदीक्षेसाठी. आता आले बरं का. चला, ऑनलाईन या पटापट पटापट. कोण येतंय?
हॅलो.
पवन क्या दाखवतो मी तुम्हाला. आता आपण घाटामध्ये आलोय. घाट सेक्शन चालू झालेला आहे. तिथे कधी कधी रेंज राहते, नाही राहते. आता आपण पूर्ण पवन चक्क्या बघा, आता जवळ आलेत ना, अजून जवळ ये एकदम. गाडी जवळ येते एकदम, दोन एक जवळ येते.
आणि दोन दोन त्याने नाही केलं तर स्वतःच मालिक.
हाँ.
अडवलं भूताला बडवलं, पाया खाली तुडवलं.
सब नहीं मालूम रहा, लेकिन हम
पवनचक्क्या जवळ येत आहेत. जे कोणी ऑनलाईन असेल त्याने बघा, आनंद घ्या. आणि निसर्ग बघा. घाटामध्ये गाडी आहे आपली, रेवणसिद्धनाथला जाताना.
बताओ, कंप्लेन गाड़ी तो भाई खाली हो तब हम
खडक ऊन पडलेला आहे. पाऊस पडायला बसला इकडे उद्या परवा. हे बघा, जवळ आले पवनचक्कीला. मी सांगितलं होतं ना, हे बघा, अजून जवळ आहे.
हम कहीं भी फिर चाहे
आता अजून जवळ म्हणजे गाडीच्या आवाज दिसतो नाही का घाटामध्ये पूर्ण. पाणी. लय पवनचक्क्या इकडं, लय लय लय, 100-200च्या येडे एका कट्टी. हे बघा किती जवळ आहे बघा. सगळ्या पवनचक्क्या जवळ आहे, जवळ पवनचक्कीला गेल्या मागं. जिथं आम्ही गेलो होतो तिथं काही रेंज एवढी खास नव्हती, थोडी फारच होती. हा रस्ता इथवर चांगला आहे बरं का. हां, पुढं सगळा खडा खडा जंगली रस्ता.